वर्ध्यात महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं कनिष्ठ कनिष्ठ कर्मचाऱ्यांचे रिक्त पद भरण्यात यावे यासह इतर मागणीला घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले यावेळी जिल्ह्यातील महसूल कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते त्यामुळे शासकीय कामकाजावर मोठा परिणाम झाला असून सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता सचिन महाजन हिंगणघाट आमचे वर्धा जिल्ह्यातून सर्वच आठही तालुक्यातून सर्व कर्मचारी यामध्ये समाविष्ट आहेत मुख्य मागणी करत रिक्त पदं भरल्या गेली पाहिजे वर्धा जिल्ह्यामध्ये जवळपास महसूल सहायकाच्या तीसच्या जवळपास रिक्तपदे आहेत आणि त्याचा ताण हा इतर कर्मचाऱ्यांना येतात तसेच आता तुम तुमच्या माहितीसाठी मागे जवळपास बावीस चोवीस लोकांचे प्रमोशन झाले त्यामुळे एके जे पदं हे रिक्त झाले आहे त्याचंही ताण कनिष्ठ कर्मचाऱ्यां आता सद्यस्थेवर ती आमची मुख्य मागणी आहे जागा भरल्या गेली पाहिजे दुसऱ्या एक कनिष्ठ कर्मचाऱ्यांचा जो ग्रेड पे आहे त्यांचा तर महसूल साहेब म्हणून आपण त्यांना नाव लिहिलेलं आहे ना गव्हर्नमेंटने तर त्याचं जो हे आहे ग्रेड पे त्यामध्ये अजूनही वाढ झालेली नाही आहे एक मेन आहे त्यानंतर जे गांगर समितीच्या अहवालानुसार आकृती बंद जो आहे हा एक अतिशय जिवाळाचा प्रश्न आहे कारण की काम वाढत दिवसांदिवस काम वाढत आहे शासनाचा प्रत्येक विषय व्याप वाढत आहे पण त्या मानाने पदं वाढत नाही त्यासोबतच काय होत आहे की जे गव्हर्नमेंट आता नवीन नवीन योजना आणते जसं लाडकी आहे लाडकी भाई त्याचाही आमचा आम कर्मचारी वर्ग हो त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे दिवसेंदिवस काय होत आहे की हा ताण पडतोय जसं संजय गांधी योजना आपल्याकडे लागू केली तर त्या मनानं त्या तुलनेमध्ये पदांची निर्मिती करण्यात आलेली नाही आहे तो एक ती एक आमची मोठी खंत आहे